दोन हजार पंचवीसमध्ये कसा राहील महाराष्ट्रात आणि भारतात पाऊस? काय आहे जागतिक हवामान खात्याचा अंदाज? या संदर्भात जागतिक हवामान खात्याने चिंताजनक बातमी दिली आहे, तर काही राज्यांमध्ये मात्र आनंदाची बातमी आहे. जाणून घेऊया याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या हंगामातील जर आपण संपूर्ण भारतातील पाऊस बघितला तर तो समाधानकारक राहिला व महाराष्ट्रातील पाऊसमान देखील खूप चांगल्या पद्धतीचे राहिल्याने यावर्षी महाराष्ट्रातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या सगळीकडे आपल्याला सुटल्याचे दिसून येत आहे. जवळपास संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात सरासरीपेक्षा किंवा सरासरी इतका पाऊस झाल्याचे चित्र राहिले. परंतु आता दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचे आगमन होणार असून साहजिकच दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पावसाळा कसा राहील अशा पद्धतीचा प्रश्न देखील अनेक जणांच्या मनात येतो. आपल्याला माहीत आहे की जगभरातील पावसाच्या परिस्थितीला ला निना आणि अल निनो सारख्या वातावरणाच्या परिस्थितीचा परिणाम हा काही ठराविक वर्षानंतर पाहायला मिळतो. या दोन्ही हवामानाशी संबंधित ज्या काही संकल्पना आहेत या प्रशांत महासागराशी संबंधित आहेत व त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम हा संपूर्ण मान्सूनवर होत असतो व त्याचा फटका संपूर्ण जगाला बसतो. जर आपण जागतिक हवामान खात्याचा दिलेल्या माहितीनुसार बघितले तर सध्या संपूर्ण जगामध्ये वातावरण सामान्य असून पुढच्या वर्षी जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये ला निनाकरिता अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे ला निना सक्रिय होण्याची शक्यता जवळपास पंचावन्न टक्केपेक्षा अधिक आहे. त्यामुळे जगाच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता तर काही भागात पाऊस व कडाक्याची थंडी जाणवू शकते. जागतिक हवामान खात्याने काय माहिती दिली आहे? तर मित्रांनो, जागतिक हवामान खात्याकडे दिलेल्या माहितीनुसार बघितले तर संपूर्ण भारत व जगभरात वातावरण सध्या सामान्य असून येणाऱ्या वर्षातील जानेवारी व फेब्रुवारी या कालावधीत जगभरामध्ये ला निनाकरिता अनुकूल वातावरण तयार होत असल्याने तो सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्केपेक्षा जास्त आहे. ला निनाचा परिणाम हा जगाच्या दक्षिण भागात आणि उत्तर भागात वेगवेगळा दिसून येतो. अशा परिस्थितीमध्ये जर ला निना सक्रिय झाला तर दक्षिण गोलार्धामध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता वाढते व उत्तर गोलार्धात मात्र मोठ्या प्रमाणावर थंडी जाणवायला लागते. भारतीय उपखंडाचा विचार केला तर या ठिकाणी ला निनाचा परिणाम हा उष्णतेसोबतच मान्सूनच्या पावसावर देखील होतो. जागतिक हवामान खात्याचा वर्तवलेला अंदाज बघितला तर त्यानुसार जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जर ला निना सक्रिय झाला तर भारतामध्ये येणाऱ्या वर्षी सरासरीपेक्षा जाऊस जास्त पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. परंतु या उलट जेव्हा अल निनोचा प्रभाव जर असला तर काय परिस्थिती होते हे आपण अनुभवले आहे. यामुळे मान्सूनकरिता प्रतिकूल वातावरण तयार होते व सरासरीपेक्षा कमी पाऊस पडतो, त्यामुळे दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते. परंतु जागतिक हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की येणाऱ्या वर्षी जगासह भारताला ला निनाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे.
व त्यामुळे पावसाचे प्रमाण चांगले राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे व काही भागात अतिवृष्टी होऊ शकते अशी देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे पाहायचे झाले तर महाराष्ट्रात नेमकी कशी परिस्थिती राहील येणाऱ्या वर्षात? महाराष्ट्रामध्ये आपण बघितले तर मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली व शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान देखील झाले होते. परंतु आता या येणाऱ्या वर्षात जर ला निनाचा प्रभाव राहिला तर महाराष्ट्रात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून पुन्हा एकदा अतिवृष्टीसारख्या संकटाचा सामना शेतकऱ्यांना व एकंदरीत सगळ्यांनाच करावा लागू शकतो. परंतु या सगळ्या स्थितीत मान्सूनसाठी सामान्य स्थिती राहिली तर येणाऱ्या वर्षी देखील महाराष्ट्रामध्ये चांगला आणि सामान्य पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.